राजकारणातील विरोधी पक्ष नेहमीच सत्ताधाऱ्यांवर टीका करण्याच्या मूडमध्ये असतो. सरकारने एखादे चांगले काम केले तरी त्यात चुका शोधून काढण्याची विरोधी पक्षाच्या नेत्यांची प्रवृत्ती असते. परंतु राजकारणात दुर्मिळ असणारी घटना नुकतीच घडली आहे. विरोधी पक्षातील नेत्यांकडून सत्ताधाऱ्यांचे कौतुक सहसा होत नाही, पण वायनाडच्या खासदार आणि काँग्रेस नेत्या प्रियांका गांधी यांनी चक्क केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे कौतुक केले आहे. शहा यांनी फक्त 25 दिवसात आश्वासन पूर्ण केल्याबद्दल प्रियांका यांनी आनंद व्यक्त केला. अमित शहा यांनी अखेर वायनाड दुर्घटनेला गंभीर नैसर्गिक आपत्तीचा दर्जा दिला, याचा मला आनंद आहे. पुनर्वसनाची गरज असलेल्यांना मदत होईल आणि निश्चितपणे योग्य दिशेने एक पाऊल मानले जाईल. या कामासाठी वेळेत पैसे दिल्यास आम्ही खूप आभारी राहू, असे प्रियांका यांनी या पोस्टमध्ये म्हटले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.